होय ग काटे, एवढे डबडे जमा केलीस? अगं हे सगळं लावून तर तोंडावर एवढे मोठे फोडे आले. तर आमच्या काळामध्ये काय सगळं हे होतं काय? काय तर म्हणा स्किन केअर. आणि होय ग, हे एवढीशी एवढीशी कुप्पी 1000 रुपयाला आहे. अगं त्या 1000मध्ये आम्ही फेरनला घेतलं तर अख्खा खानदान लावत गेलं. काय तर म्हणा बघ की तुमचे नखरे, फेस वॉश, सिरम, सनस्क्रीन, अगं एवढे लावायची काय गरज आहे? आणि त्या झिंज्यासाठी तर डबडे मावूनच रे. आणि होय ग, तुला केस तर टीच बरंच हात की काय माय. आमच्या काळामध्ये आमचे केस एवढाले होते, एवढाले. काय लावत गेले आम्ही? शेतातले की नाही काळी झर माती लावत गेले. आणि होय ग, एवढे प्रोडक्ट घेतलीस, एवढं घेऊन काय फायदा? तोंड तर तसंच आहे घुबडावणी. आमचंच बरं, काय न लावता चांगलं आहे. होय ग, रात्री आहे की नाही त्या आरशामध्ये बघू बघू कुप्या लावत राहतोस, तुला रात्री कोण बघायला आले? म्हणत आहे की नाही स्किनची काळजी घेतो. हेच काळजी अभ्यासाची घेतली असली तर आज कलेक्टरीन बाई होत होतीस. अगं ते कुप्या लावणं बंद कर ग, ते काय बरं नसते, चेहरा खराब होऊन जाते ग. काहीच करू नको तू, डाळीचं पीठ घे, दुधावरची साय घे, मिसळून लाव, बघ कसा चेहरा चमकते. आणि अक्षय काय करत राहतोस ग कुत्र्यावानी? अगं आमच्या काळामध्ये हेक ना एवढे एवढेच कोमीट होतं, त्यांना हेक ना होटल लाल सुरुख व्हायचे, आणि तुम्ही हजार हजार रुपयात हेक ना लिप बाम म्हणून वापरायले. गुणानं उद्यापासून डाळीचं पीठ, दुधावरची साय लावायची. हा.
आई, आई, काय करायलीस?
अगं काही नाही, मी आहे की नाही हे बघू लागलो बाजूच्या पिंट्याला होते का औषध पियाला ती.